18 जून रोजी सकाळी 11:30 वाजता विसरवाडी नंदुरबार रस्त्यावर एक धक्कादायक घटना घडली. विसरवाडी ग्रामीण रुग्णालयातून नंदुरबार जिल्हा रुग्णालयात गर्भवती महिलेला घेऊन निघालेली 108 आपत्कालीन रुग्णवाहिका तांत्रिक बिघाड झाल्याने चालकाचा ताबा सुटला आणि ती थेट भादवड गावातील एका घरात जाऊन आदळली. या अपघातात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र रुग्णवाहिकेची चाके निखळली, समोरील काचा फुटल्या आणि वाहनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. संबंधित घराचे किरकोळ नुकसान झाले असून गर्भवती महिलेला तातडीने खांडबारा येथून पाचारण करण्यात आलेल्या दुसऱ्या 108 रुग्णवाहिकेतून नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. या घटनेने पुन्हा एकदा जिल्ह्यातील 108 रुग्णवाहिकांच्या देखभाल दुरुस्तीवरील दुर्लक्षांचा मुद्दा ऐरणीवर आलाय. सध्या अनेक 108 रुग्णवाहिका दयनीय अवस्थेत असून काही वाहनांची अवस्था भंगारासारखी झाल्याने रुग्णांसह चालकांच्याही जीवाला धोका निर्माण होत आहे. रुग्णवाहिकांचे चालक व पायलट यांनी वेळोवेळी प्रशासनाकडे देखभाल व दुरुस्तीबाबत तक्रारी केल्या असतानाही त्याकडे सातत्याने दुर्लक्ष होत असल्याचा गंभीर आरोप त्यांनी केलाय. प्रशासन वेळेवर योग्य पावले उचलत नसेल तर भविष्यात मोठ्या अपघातांना सामोरे जावं लागू शकते, असा इशारा त्यांनी दिलाय. प्रतिनिधी रईस शेख, विसरवाडी.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.